आज आपण आलो आहे चंद्रभागेच्या आंघोळीला, कारण आजपासून मंदिर चालू झालं आहे. तर आपण आज आंघोळ वगैरे करायची आणि माझ्या पांडुरंगाला चंद्रभागेचं पाणी वगैरे घेऊन जायचं. तर आज रविवार सुट्टी आहे. चलो, आपण चंद्रभागा तर बघितली आणि हे हे जे मंदिर दिसतंय ते तुम्हाला भक्त पुंडलिकांचे आणि इतरही साधुसंतांच्या काय मंदिर आहे तिथं. चलो, रामकृष्ण हरी. आपण भक्त पुंडलिकाचं आणि चंद्रभागेचं दर्शन तर घेतलेलंच आहे आणि आज मंदिर उघडलं, त्याच्यामुळं भक्त मंडळींना मी तुम्हाला पांडुरंगाच्या मंदिराचं कळस वगैरे दाखवेल. तर चला, दर्शन घडवतो. आणि हा मार्ग आहे ते प्रदक्षिणा रोड आहे. हे म्हणजे बघा स्वर्ग. रामकृष्ण हरी. आपण चंद्रभागेचं आणि पुंडलिकाचं दर्शन घेतलं. आता आपण दर्शन घेणार आहोत पंढरीच्या पांडुरंग मायबाप. आणि आता आलोय आपण मुख्य मंदिराकडे. तर आज मंदिर उघडलं आहे ना, त्याच्यामुळं गर्दी दाखवतो तुम्हाला. खूप गर्दी आहे. आणि हे माझे मायबाप पांडुरंग, बापा आणि आई माझे विठ्ठल रखुमाई. आणि हा जी कळस दिसतोय ती मायबाप पांडुरंगाचा आहे. आणि हा कळस आहे ती माता रुक्मिणीचा आहे. तर चला तर मग आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू, कारण आजचा ब्लॉग करण्याची मनस्थिती नव्हते, तरी भक्तांसाठी थोडीशी सेवा म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर मंदिर उघडले, तुम्ही कधी बी येऊ शकता आणि दर्शनही करू शकता. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. रामकृष्ण हरी.